पाचव्या दिवशी तुमचं कसलंही हाड ठिसूळ असू द्या, तुमचं हाड ते जोडलं गेलेलं गेलं जाईल इथपर्यंत खात्रीलायक अशी ही भाजी आहे. पहा. नमस्कार मंडळी, गावाकडची चूल या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मग कसं काय बरं ना हो? अहो असणारच. अहो का म्हणून काय विचारता, त्याचं काय आहे, तुम्ही आमच्या व्हिडिओवरती बघा ज्या कमेंट करता का नाही त्या वाचून आम्हाला ह्या आयुर्वेदिक भाज्या या सदरामध्ये आम्हाला काम करायला खूप उत्साह येतो हो. आता बघा आजच्या व्हिडिओचा जो आहे ना तो विषयच भारी आहे. कोणता सांगतो सांगतो, पण त्या अगोदर मला एक सांगा, तुमच्यापैकी कुणाची नाजूक प्रकृती आहे का हो? किंवा म्हणजे माता भगिनींच्या पैकी कोणी गरोदर आहे का, किंवा कोणी बाळंतीण झालेलं आहे का? आता हे जरी नसलं तर तुमच्यापैकी बरीचशी मंडळी अशी असतील बघा जे वयस्कर आहेत, ज्यांना मणक्याचा त्रास आहे, पाठीचा त्रास आहे, सांधेदुखीचा त्रास आहे, गुडघ्याचा त्रास आहे, यापैकी काही ना काहीतरी त्रास तुम्हाला निश्चितच असेल. आता ह्या सगळ्यापैकीच उत्तर जर तुमचं होय असेल तर आजचा हा व्हिडिओ जो आहे ना तो शेवटपर्यंत तुम्ही बघणं हे गरजेचं आहे बघा. आता हा व्हिडिओ बघणं जसं तुमच्यासाठी गरजेचं आहे ना तसंच या व्हिडिओला लाईक करणं आणि एखादी कमेंट करणं हे आमच्यासाठी गरजेचं आहे बघा. कारण काय होतंय, युट्यूब आहे का नाही, कमेंट केल्यानंतर लाईक केल्यानंतर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवतो हो. आणि त्याच्यामुळं आयुर्वेदिक भाज्या या सदरामध्ये काम करायला आम्हाला सुद्धा खूप उत्साह येतो हो. पण अजून एक, तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या नादात ना लाईक तेवढं करायला मात्र विसरू नका. आणि सगळ्यात महत्वाचं, आमचं गावाकडची चूल हे जे चॅनल आहे ना, हे चॅनल सबस्क्राईब करून तेवढं घंटीचं बटन दाबायला मात्र विसरायचं नाही बरं का. तर आज आपण आयुर्वेदिक भाजीमधली कुठला प्रकार करणार आहे?
काटमाट्याची भाजी.
काटमाट्याची भाजी. मग आता त्याच्या पानांची करणार आहे का त्याच्या देठांची करणार आहे?
पानांची.
पानांची भाजी करणार आहे. हो. आता कसं आहे बघा, काटमाटा काटमाट मला वाटतं आपल्या आल्याच्या शेतात आहे ना का?
हम्म.
हा हा ती मग असं का, मग बांगलन चालू आहे तोपर्यंत आपण ते पहिल्यांदा काटमाट काढून घेऊया आणि त्याच्या पानांची भाजी करूया.
हो, तिथंच पाहिली होती मी. हम्म.
कसं म्हणतीस?
होय, चालते.
बर ठीक आहे. तर पानांची भाजी आपण करणार आहोत, त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सुरुवात करूया आपण.
पाऊस येतोय. हे बघा, ही काटमाठाची भाजी, याला खूप सारे काटे असतात. मध्ये देठ जाय तो पूर्ण लाल, एकदम गडद लाल गुलाबी रंगाचा, पण याला काटे हे भयंकर मोठे काटे असतात, सहजासहजी टोचतात. हे बघा किती मोठा काटा आहे, पण आयुर्वेदिक भाजी आहे. हे आपण काढून घेऊया अगोदर. हे आल्याचं शेत, आल्याच्या शेतामध्ये बघा ही काटमाठ आलेले. हे बघा, ही लाल याची काढून घेऊ आपण अगोदर. खुरपून व्यवस्थित काढावी लागते या भाजीच्या, शक्यतो कोण वाटेल जात नाही, कारण ही भाजी
काय औषधी काय होय भैया?
हो
काय करायचं ते?
ही जी आयुर्वेदिक भाजी आहे, तर आपण ही काढून घेऊ अगोदर.
हा.
सगळे काटामाटाचं काढून घेऊया. इथं पुडा आहे, पुडा आहे ती जरा काढा.
काटच आहे. चल.
ही खूप सावकाश हळूवार, पण याच्या मुळ्या पण बघा किती खोलवर जातात. हे का ठेवा, अजून आहे का कुठं?
हम्म.
काढा. बरीचशी काटमाटाची भाजी आहे. हे आल्याचं शेत, आल्या शेतामध्ये तण खूप झालं होतं, तर त्याच्यात हे उगवलेली. तिकडं पण आहे ना, काढा.
काटच आहे तिथे.
काटा असणारच ना, काटमाठ, काटमाठ म्हटलंय कशाला? कुठं आहे? नाही, ते काटमाठ नाही, नुसता माठ आहे. पडीक क्षेत्रात, ऊसात किंवा कुठल्याही पिकामध्ये अशी आलेली काटमाठ ठेवा. अजून आहे का कुठं? हे इथं एकदम छोटं रोप आहे, काटमाटच आहे, कवळा आहे, काढून घेऊ.
किती आहे?
हा
किती आहे ती दोन.
कुठं काढा. हा ही पहा काटमाठ, ज्या खोल खूप खोलवर अशा मुळ्या जातात त्याच्या. बघू द्या इकडे. हे बघा काटे आणि लाल, ओळखायला खूप सोपी, पण अतिशय आयुर्वेदिक अशी भाजी. याचं आयुर्वेदिक महत्त्वसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. काढून घेऊ मात्र आपण सगळ्या अगोदर. खूप सारी भाजी गोळा करावी लागणार, त्यावेळेला ती होणार. पाऊस पडत होता, पावसातच भांगलण चालली होती, त्यावेळेला ही आम्ही गोळा केली.
होय का
हे बघा काटेमाठाची माठ टोचलं. हे बघा, चला म्हणजे भाजीपुरती तरी मिळाली आपल्याला.
त्याचं आयुर्वेदिक महत्त्व हे खूप आहे. म्हणजे ही सहजासहजी म्हणजे शहरामध्ये तर अशी भाजी कधीच उपलब्ध होत नाही, पण ज्या ज्या वेळेला संधी मिळते शेतकऱ्याच्या हे नशिबात असतं बघा. शेतकरी असल्याचा हे फायदा आहे, कधीही भाजी आपल्याला मिळते. आता याच्यामध्ये पहा, हे ही एक काटेमाठाची भाजी आहे. हे लाल नाहीये पण पूर्ण गडद हिरवा रंगामध्ये आहे हे, पण ही त्या मानाने कवळी आहे म्हणून याचा रंग हा हिरवा आहे. हे पहा कसा आहे काटे, उ टोचला. एरवी तुम्ही न धुता जरी ही भाजी केली तरी चालू शकते, कारण मुळातच ही निसर्गात उगवलेले आहे. आणि असंही आपण जे अद्रक केलेलं आहे, आलं केलेलं आहे, ते पूर्णतः विषमुक्त असं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती काहीच प्रश्न नाही. तर कसं आहे, या भाजीमध्ये दोन प्रकारे ही भाजी करता येते. म्हणजे एक तर याच्या केवळ पानांची भाजी किंवा एकतर या देठांची भाजी. आता आपण जी करणार आहोत ती पानांची भाजी करणार आहोत. हा, देठांची भाजी ही मात्र आपण पुन्हा कधीतरी, कारण आपल्याकडं परत अजून बऱ्याच बांगलणी होणार आहेत, तर त्यावेळेला पण सापडणार आहे, तर त्यावेळेला आपण देठाची भाजी नक्की करूया. तर ही काटेमाठीची भाजी आपण जी आल्याच्या शेतातनं मगाशी गोळा केली होती ती, हे बघा, ह्या भाजीला ना खूप सारे काटे आहेत, किती भयंकर काटे आहेत बघा. हे सुमारे अर्धा ते एक इंचापर्यंत वाढतात. जसजसं हे काटेमाठाचं जे झुडूप आहे हे मोठं होईल तस तसं ते खूप मोठ्या ह्यानी वाढतं. तर मंडळी, ही आपण भाजी अगोदर नीट करून घेणार आहे. पहा काय करायचंय, हे जे लाल ह्याचे दे देंड आहेत ना, हे आपल्याला काढायचे आहेत. आता त्यासाठी मी सरळ हा कोयताच घेतलेला आहे, कापून काढूया. लाकडाच्या हे वैरण तोडतो का नाही त्याचाच हे आहे. तर मी काय करतो, हे काट्याचं थोडंसं नीट करून घेतो, असं तोडून. त्यांनी काय होईल, देंड त्याचा जो आहे तो वेगळा होईल. ह्या भाजीचा म्हणजे पहा, हे ह्या पानांची भाजी करतात, त्याचप्रमाणे ह्या देठांची सुद्धा भाजी करतात. परंतु याच्यामध्ये अजून एक महत्वाचं म्हणजे ह्या भाजीला निसर्गाचं एक वरदान असं आहे बघा. या भाजीचा कुठलाही भाग हा म्हणजे वाया जात नाही. खरं तर ह्याची जी मुळा जे खोड आहे, म्हणजे हे जे मूळ आहे, खोड जिथून सुरुवात होतं हे मूळ, हे मूळ सुद्धा खूप आयुर्वेदिक आहे आणि याचा सुद्धा म्हणजे आपण भाजीमध्ये वापर करू शकतो. आता याची जी मूळ आहेत ना, हे बघा, हे किती लांब मूळ आहेत, म्हणजे एकच त्याच्यामधला हा सोट मूळ असतो, बाकीचे हे हे बाकीचे उपमुळे असतात आणि त्याच्यामुळे खोल खूप खोलवर असं जमिनीमध्ये जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असेल तर ह्या भाजीच्या देठाच म्हणजे देठाची भाजीचं जेवढं आयुर्वेदिक महत्त्व आहे, जेवढं या पानांच्या भाजीचं जेवढं आयुर्वेदिक महत्त्व आहे, त्याच्या कितीतरी पटीनं अधिक या मुळ्यांचं सुद्धा महत्त्व आहे. तर ते नेमकं काय आयुर्वेदिक महत्त्व आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं तुम्ही संपूर्ण हा व्हिडिओ पाहत राहा, कारण एक अतिशय चांगली माहिती आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहे. तर निवडून घेऊ आपण अगोदर भरभर. ह्या काटे भयंकर काटे असतात आणि मुळातच म्हणूनच या भाजीला भाजीच्या कोणी नादी लागत नाही. शहरामध्ये जर ही भाजी आणली तर खातील का लोक?
काटे बघूनच पळून जातात.
<laughs> नाही, पण त्यांना म्हणून तरी आपली धडपड आहे की आयुर्वेदिक त्याचं महत्व आपण सांगूया की जेणेकरून त्यांना कधी अशी मिळाली प्रसंग आला तर नक्कीच ते आजमावून बघतील म्हणा. ह्याची जी पानं आहेत या पानांचा आपण भाजी करणार आहे, तर त्यासाठी आपण हे पानं अगोदर निवडून घेऊयात. पानं पण निवडून घेतली, बघू निवडून घेतलेली दाखव जरा. हे पहा, हे अशी निवडून घेतलेली आहेत पानं. आणि ज्याप्रमाणे आपली तांदुळक्याची भाजी करतो त्या प्रमाणाची भाजी करायची असते, पण तांदुळक्याच्या भाजीमध्ये आणि या भाजीमध्ये खूप फरक आहे. तर या पानाच्या भाजीचं सुद्धा आयुर्वेदिक महत्व आहे, तर तेही आपण आयुर्वेदिक महत्व पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा. कसं आहे, आणि हे आपलं आल्याचं जे शेत होतं त्या शेतामध्ये हे उगवलेली भाजी आहे. तर आम्ही त्या आल्याच्या पिकामध्ये आपण कुठलंही केमिकल वापरलेलं नाही, त्याच्यामुळं त्याचं एक आयुर्वेदिक महत्व असतंय.
मोठे मोठे काटे आहेत आणखीन, त्याच्यामुळे पटकन हातात घुसतात ते.
तर कसं ह्या भाजीच्या कोणी वाटेला जात नाही, कारण ह्याला खूप काटे असतात. खायला मात्र अतिशय चविष्ट अशी ही भाजी. तर निश्चितच एक चांगली भाजी आज आपण आयुर्वेदिक भाजी बघणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, कारण खूप चांगली माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून मिळणार आहे. तर बघा, ही भाजी अशी निवडावी लागते, त्याचे काटे आहेत ना हे असे सुरीनं कापायचे आणि त्याचे देठ वेगळे करायचे. अ, बऱ्याच वेळेला पानं त्याची पानं जी आहेत आणि पानं आणि काटे हे दोन्ही एकत्रच असतात. खूप टोकदार काटे असतात, त्याच्यामुळं खूप सावधगिरीने हे निवडावे लागते. म्हणजे ही भाजी तयार करायला जेवढा वेळ लागणार नाही त्याच्यापेक्षा अधिक भाजी ही निवडण्यासाठी जास्त वेळ लागतो.
आपण मगाशी आल्याच्या शेतातून काढलेली काटमाटाची भाजी तीच आता मी बनवायला घेणार आहे. तर ती आता का निवडून घेतली मी आणि ती आता चांगली धुवून घेते. थोडंसं असं बी वगैरे आहे ते आलं आहे, ते काढून घेते. हे आता धुवून तिला लगेच फोडणी करून घ्यायची. नुसती पानांची असल्यामुळं पटकन शिजून जाते, जास्त काही नाही त्याला वेळ लागत.
तर मंडळी, काटेमाठ्याच्या ह्या भाजीचं आयुर्वेदिक महत्त्व हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा.
तर ही भाजी धुवून झाले, भांडं आपलं तापलेलं आहे, तर करून घेते. यासाठी घेतले तेल आणि या भाजीला फक्त फोडणी मी लसूण आणि मिरचीची देणार आहे. लसणाची फोडणी घातल्यामुळं त्या भाजीला लसणाचा एक प्रकार इतका छान स्वाद येतो ना, त्यामुळे नुसती भाजी खाल्ली तुम्ही तरी एक नंबर लागते बघा. तर टाकून घेते. तेल पण तापले, याला आता खमंग अशी लसणाची फोडणी देते. का लसूण मस्तपैकी तडतडतो. आणि लसणाबरोबरच मी आता हे आहे हे मिरचीचे तुकडे पण घालून घेते थोडे, म्हणजे चांगले तिखट पण लागेल थोडंसं. हा मस्त लसूण भाजलेल्याचा वास येतो.
इथं वारा खूप आहे, पण तरी सुद्धा लसणाच्या फोडणीचा एक चांगला सुगंध आलाय.
लसूण चांगला लालसर कलर कलरवर भाजून निघालाय. त्यात आता ही भाजी घालून हलवून घेऊया.
तर मंडळी बघा, काटेमाठाची भाजी आहे ना, इतर माठाची भाजी म्हणा, तांदुळक्याची भाजी म्हणा, त्याप्रमाणेच केली जाते. फक्त याच्यामध्ये आपण काय केलंय, लसूण मात्र जरा जास्त वापरलेला आहे, कारण ह्या भाजी ही जरा भाजी ना विरेचक आहे आणि त्याच्यामुळे पचायला कदाचित ती जड जाते, म्हणून आपण ह्याच्यामध्ये लसणाचं थोडं अधिक प्रमाण घेतलंय की जेणेकरून त्याची विरेचकता ही आपली म्हणजे टिकून राहावी, आपल्याला योग्य ती राहावी म्हणून सगळी भाजी घालून घेतली आपण. शिजायला किती वेळ लागेल?
पाच ते दहा मिनिटं.
या काटेमाठाच्या या भाजीचं पण आयुर्वेदिक महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. आता आपण मीठ टाकतोय.
चवीपुरतं मीठ.
आयुर्वेद शास्त्रामध्ये बघा एक नियम आहे, कसं आहे, मीठ जे आहे ना हे आपण ज्या वेळेला स्वयंपाक करतो त्याच वेळेला ते मीठ वापरायचं. म्हणजे आजकाल बघा एक म्हणजे अक्षरशः त्याची फॅशनच झाली, म्हणजे मीठ भाजीमध्ये वरून घेतलं जातं आणि बऱ्याच वेळेला गृहिणी या सुद्धा मीठ कमीच वापरतात, जेणेकरून ज्यांना जास्त गरजेचं आहे ते लोक नंतर मीठ खातील, परंतु तसं करू नये. आयुर्वेदामध्ये असं सांगितलंय, मीठ हे स्वयंपाकामध्ये त्या भाजीबरोबर शिजलं पाहिजे तरच ते शरीराला उपकारक ठरतं, नाहीतर अपायकारक आहे. त्यातूनच जे बीपी म्हणा किंवा हृदयविकार म्हणा हे असे रोग त्याच्यामधूनच जडतात. त्याला कारण एक हे पण आहे की मीठ वरून कच्चं खाल्लं जातं.
चांगली परतून घेतली. हिला आता एक पाच मिनटं चांगली झाकून ठेवायची, म्हणजे याला मिठाचं पाणी सुटून हे त्याच्याबरोबर चांगली वाफलून निघते.
तर मंडळी, या काटेमाठाची जी भाजी आहे ना, या भाजीचं आयुर्वेदिक खूप महत्त्व आहे. आता बघा, ह्याचे आपण तर भाजी करायला घातले, म्हटलं आता याचं आयुर्वेदिक महत्त्व अजून जरा विस्तृत प्रमाणे जरा जाणून घेऊया. कसं आहे, पित्तविकारामध्ये म्हणा किंवा रक्तविकार म्हणा, श्वसन नलिकेचा जर दहा असतो त्याच्यामध्ये सुद्धा खूप गुणकारी आहे. परत मूळव्याध असू द्या, मूळव्याधामध्ये सुद्धा याचं जी मुळं आहेत ना, ही मुळं उगाळायची आणि ती जर आपण म्हणजे लावली तर मूळव्याधाचाही त्रास कमी होतो.
महिलांच्या विकारामध्ये बघा श्वेतपदर म्हटलं जातं, म्हणजे श्वेतपदरचा जर त्रास होत असेल तर त्याच्यासाठी ह्या मुळांचा रस काढून जर पिला तर तो श्वेतपदर सुद्धा कमी होतो. परत कसं आहे, हा गर्भाशयाला बळकटी देणारा हा एक भाजीचा प्रकार आहे. म्हणजे काटेमाठाची भाजी जर तुम्ही नित्य सेवन केली तर गर्भाशयाला बळ देतं हे. म्हणजे गर्भाशयाचा कुठलाही विकार असू दे, पोटदुखी असू दे, तर ती निश्चितच याच्यामुळं कमी होऊ होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं अजून एक इसब नावाचा एक त्वचा रोग आहे, तर त्या त्वचा रोगामध्ये काटेमाठाच्या पानांचा जर लेप लावला आणि त्या जखमा जर बांधून ठेवल्या ना तर तो रोग निश्चितच तो बरा होतो. दुसरं एक असं आहे की गळव गळू जास्त गळू, त्या गळूवरती सुद्धा हे जे मुळ आहेत त्या मुळांचं जर तुम्ही चेचून त्याचा जर लेप लावला तर चार दोन दिवसातच ते गळू म्हणजे पिकून गळून जाऊ शकतं.
टिकून जात.
परत अजून एक असा विषय की काटेमाठाची पानं म्हणा किंवा त्याची मुळं म्हणा ही उकळून, म्हणजे भाजी करून नाही बरं का, उकळून काय करायचं, उकळून घ्यायची ती पानं आणि त्याचं जे पाणी आहे ना ते पाणी हे लहान मुलांना जर तुम्ही पिऊ दिलं थंड करून अर्थातच, तर लहान मुलांचं जे विरेचक आहे ना ते विरेचकता त्यांची म्हणजे बरीचशी म्हणजे सुधारते आणि बाळंतिणीचं दूध जे आहे ना ते सुद्धा वाढायला याची खूप मदत होते. म्हणजे अशी ही बहुगुणी काटेमाठाची ही भाजी आहे. जास्त कोणी याच्या भानगडीत पडत नाही कारण याला खूप टोकदार असे काटे असतात. आता ही तर आम्ही जी काढली ती बरीचशी मला वाटतं कवळीच होती, तर कवळी भाजी असल्यामुळं त्याला काही एवढे काटे नव्हते खरं तर.
हम्म.
आता जे आपण देठ जे भाजीसाठी वापरले ना ते सुद्धा त्या मानाने म्हणजे कवळेच होते. तर याला काटे जास्त असल्यामुळं ना याच्या कोणी वाटेला जात नाही. खरं आहे. गेला असतं का कधी याच्या अगोदर?
नाही ना, मीच मग हे करताना मला बोटाही झाले काटे लागून लागून.
<laughs> तर हे निवडताना खूप त्रास होतो म्हणून याच्या भानगडीतच कोण पडत नाही.
हम्म.
म्हणजे अगदी सर्वसामान्य शेतकरी सुद्धा असला ना तरी काटेमाठाची भाजी खाऊया असं कधी कोणाला वाटणार नाही. हा, पण ही आयुर्वेदिक असल्यामुळं ना हे निश्चितच आपण खाल्ली केली पाहिजे. तर तुमच्या परसबागेमध्ये म्हणा किंवा कधीही तुम्ही बाहेर असं फिरायला गेला तर अगदी म्हणजे कुठेही कचऱ्याच्या ढिगावरती सुद्धा तुम्हाला काटेमाठ हा वाढलेला म्हणजे दिसून येईल. आता तिथून सुद्धा अशा ठिकाणावरून तुम्हाला ती गोळा करावी वगैरे असं वाटणार नाही, पण हरकत नाही. कधी तुम्हा तुम्ही जर शेतीमध्ये एखाद्या शेतामध्ये गेला तर त्या ठिकाणी जर तुम्हाला योग आला तर अशी भाजी तुम्ही निश्चितपणे तुम्ही घेऊन या, चांगली स्वच्छ धुवून घ्या, नीट करा आणि निश्चितच त्याची तुम्ही रेसिपी बनवा. अजून एक तुम्हाला सांगायची एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा एखाद्याचा अपघात होतो त्यावेळेला बघा काय होतं की हाड मोडतं, हाड मोडतं त्यावेळेला प्लास्टर करून तो हाड जोडलं जातं. हा, पण कधी असं वाटलंय का तुम्हाला की बाबा फ्रॅक्चर आहे आणि बरेच दिवस झालं ते जोडूनच येत नाही, असं कधी वाटत असेल तर एक रामबाण उपाय म्हणजे काटामाठाची भाजी. काय करायचं, ज्या दिवशी तुमचं फ्रॅक्चर होईल त्या दिवशी प्लास्टर पूर्ण करायचं, त्या हाडाला प्लास्टर करायचं. एक एक फक्त त्याच्यामध्ये अट आहे की ते मोडलेलं हाड हे व्यवस्थित बसवलं गेलेलं असलं पाहिजे, म्हणजे अर्थातच प्लास्टर केलेलं असलं पाहिजे. डॉक्टर तुम्हाला कॅल्शियमच्या गोळ्या देतात, आणखीन काही भरमसाठ गोळ्या देतात, खूप महागड्या महागड्या गोळ्या देतात. हा, त्या सगळ्या गोळ्या बाजूला सरकवायच्या आणि काटेमाठाची भाजी सकाळ संध्याकाळ एक दोन तीन चार असे चार दिवस सकाळ संध्याकाळ तुम्ही काय करायचं, काटेमाठाची भाजी आणायची, त्याच्या पानांचा रस काढायचा, अगदी बारीक मिक्सरमध्ये वाटून जरी केला तरी चालेल, तर त्याचा रस काढायचा आणि तो पन्नास पन्नास एम एल सकाळ आणि संध्याकाळ घ्यायचा. असं सलग चार दिवस घ्यायचं. पाचव्या दिवशी तुमचं कसलंही हाड ठिसूळ असू द्या, तुमचं हाड ते जोडलं गेलेलं गेलं जाईल इथपर्यंत खात्रीलायक अशी ही भाजी आहे. पहा, या गोष्टी कोणाला माहिती नाही, या गोष्टीवरती कोणी तुम्हाला म्हणजे कोणी संशोधन फारसं करणार नाही. तर अशा आयुर्वेदिक अनेक वनस्पती आहेत, त्याचा आपण मागोवा घेतला पाहिजे, निश्चितच आपण त्याचा वापर आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. भाजी शिजली का?
हो, शिजले की झाले.
चला घ्या, वाढून घ्या, मग बघूया कशी झाली.
आपली भाजी आता पूर्ण तयार आहे. त्या जेरीला सुद्धा चांगला वास आलाय, त्या बघा ते गुरगुरून घाल यायला लागले मला दे म्हणून.
वा, खूप छान.
खाऊ की आता.
खाऊन बघ.
एक नंबर मस्त झाली भाजी.